नमस्कार, झी न्यूज 24 तासमध्ये स्वागत आहे. आज सकाळी 5-5:30च्या दरम्यान जाफराबाद तालुक्यातील दरेगाव फाट्यावर, सॉरी, गाडेगव्हाण फाट्यावरती एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये संभाजीनगरहून निघालेले जे 5 लोक होते, i20 नावाची गाडी होती, त्या गाडीमध्ये ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले आणि राहणार गेवराई गुंगी हे सगळं परिवार, ज्यामध्ये ज्या व्यक्तीला पॅरलाइज झालेला होता तो व्यक्ती घेऊन जात असताना, सुलतानपूर जात असताना या ठिकाणी अपघात झाला. अपघात का झाला पण सांगणार आहे, ज्यांनी प्रत्यक्षदर्शी पाहिलेलं आहे आपण त्यांना विचारा. दादा, ऍक्सिडेंट काय झाला, काय सांगणार तुम्ही?
आमचे काका भगवान बनकर आणि दिलीप खरात हे नेहमीप्रमाणे इथं रोडवर फिरत येत, सकाळी फिरत येत असताना ते सकाळी फिरत आले आणि तिकडून एक समोरून i20 नावाची गाडी आली. त्या गाडीने त्याला उडून दिलं आणि त्या गाडीचा वेग त्या गाडीवाल्याला आवरला नाही, तो डायरेक्ट विहिरीमध्ये गेला.
आपण या ठिकाणी बघू शकता जे सगळे लोक आहेत, वरती करा जरा, कॅमेरा वरती करा. या ठिकाणी अपघात असा झालेला आहे की जे लोक या ठिकाणी व्यायाम करत, सकाळचे व्यायाम करत असताना त्या i20 गाडीवाल्याला या ठिकाणी त्याचा वेग त्याला आवरता आला नाही आणि वेग न आवरता आल्यामुळे एका माणसाला धडक दिली आणि धडक दिल्यानंतर त्या व्यक्तीला तो माणूस खाली पडला आणि सदरील गाडी ही अगदी त्या विहिरीमध्ये गेले. आपण तुम्हाला ते विहिरीत दाखवणार आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी जशी ते i20 गाडी निघाली, ती गाडी निघाल्यानंतर गाडी डायरेक्ट या ठिकाणी विहिरीला समोर असं
i20 गाडी
या गाडीमध्ये या विहिरीमध्ये ही गाडी गेलेली आहे. आपण सगळे बघू शकता या ठिकाणी लोक आहेत, सगळे लोक मदत करतायत. या ठिकाणी जाफराबाद दोन्हीचे पोलीस आणि हसनाबादचे पोलीस मदत करतायत. सदरील घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे.
सर, काय घटना घडली, काय सांगाल?
आज या ठिकाणी गाडेगव्हाण रोडवर एक सकाळी पहाटे एक गाडी ॲक्सिडेंट होऊन विहिरीत पडलेली आहे आणि या ठिकाणी माहिती मिळताच आम्ही पोलीस असतील, त्यासोबत महसूल विभागाचे SDM साहेब आहेत, त्यानंतर आपत्ती विभागाची टीम आहे आणि त्यासोबतच फायर ब्रिगेडच्या आसपासच्या परिसरात सगळ्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांना कार बाहेर काढण्यासाठी आणि त्या कारमध्ये किती लोक आहेत याचा आम्ही शोध घेत आहोत.
या ठिकाणी लोकांचं असं मत आहे की सकाळी व्यायाम करणारी जी मंडळी, त्या मंडळी कृपया व्यायाम करू नये आणि तो व्यायाम केला नसता तर आज कदाचित ती घटना घडली नसती, असं त्या लोकांचं म्हणणं आहे. चला.